Saralgaon यशोदीप पशुवैद्यकीय महाविद्यालय सरळगाव येथे जागतिक अंडी दिवस साजरा करण्यात आला व अंड्याविषयी असलेले गैरसमज, अंड्याचे महत्त्व यांच्यावर प्रकाश टाकण्यात आला. या प्रसंगी नियोजित यशोदीप पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर आनंद देशमुख यांनी अंडे हे संतुलित आहाराचा भाग आहे व अंड्याच्या माध्यमातून आपल्या भागातील कुपोषित बालकाचे प्रमाण कमी करू शकतो असे सांगितले. या प्रसंगी यशोदीप पशु महाविद्यालय सरळगावचे संचालक नानासाहेब येवले यांनी या भागातील पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन होत असून त्या शिक्षणाचा येथील विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा व दैनिक आहारातील अंड्याचे महत्त्व विशद केले.
आता जागतिक अंडा दिवस हा का साजरा केला जातो? तसं तर हा एकोणीसशे शहाण्णवपासून केला जातो, पण करायचे कारण काय त्याच्यात असं आहे की अंड्यामध्ये सर्व म्हणजे गुणधर्म असतात, अन्नाचे घटक, प्रोटीन असते, व्हिटॅमिन्स असतात, हेल्दी फॅट्स असतात आणि ते जे काही असं आहे की हे एकाच ठिकाणी म्हणजे तुम्हाला ते अंड्यामध्ये मिळते आणि स अंडं सहज उपलब्ध होऊ शकते आणि स्वस्त असल्याकारणानं ते पूर्ण जगामध्ये त्याची उपलब्धता आणि गरीब लोकाला आहे उपलब्धता. त्याच्यामुळं हे कुपोषित जो वर्ग आहे, प्रामुख्यानं जो मुलं वगैरे आहेत गरीब, तर त्यांना ते अंडं सहज उपलब्ध होते आणि कुपोषितपणा कमी करण्यासाठी खूप फार मदत होती. म्हणून अंड्याचं एवढं महत्त्व आहे, त्याच्यामुळं जागतिक अंडा दिन हे साजरा करायचं असं ठरलेलं आहे. त्याच्यामुळे एकोणीसशे शहाण्णवपासून दहा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवपासून हा जागतिक अंडा दिन, अंडा दिवस हा साजरा करायचं ठरलेला आहे.
तसेच डॉक्टर तुकाराम भूपतर यांनी अंडे खाण्याविषयीचे गैरसमज आहेत त्यावर प्रकाश टाकला. अंड्याचा जागर म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांना व कर्मचाऱ्यांना पाचशे अंड्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास Kiran Waybhat sir, Jenefalkar sir, doctor Bairagi sir, Shinde sir, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सरोदे साहेब व विद्यार्थी कर्मचारी उपस्थित होते. जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.